नमस्कार, माझ्या अंतरंग या चॅनलकरता मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. गेले 4 दिवस व्हिडिओ बनवायचं बनवायचं म्हटलं तरी काही मला जमत नव्हतं. तर मग मी शॉर्ट्स टाकले. म्हटलं कसं आता काही ना काय आपलं यूट्यूबवर टाकायचं असं ठरलेच, त्यामुळं गडबड असली की शॉर्ट्स टाकायचे, बनवलेले व्हिडिओ असले की मग काय ते टाकूनच देतो आपण. चार चढ बनवून ठेवले तर टाकायचे. तर असं झालं की आता वार्षिक परीक्षा चालू झाल्या आणि आता आमचं कसं खेडेगाव, म्हणजे मुलं खेड्यातली, त्यांचे विचार, त्यांचे राहणीमान, त्यांचं वातावरण सगळं वेगळं. तर मग मी मुलांना म्हटलं, आज तुम्ही एक काम करायचं, मला तोंडी परीक्षेला हे सांगायचं की तुम्हाला कोण व्हायचं आहे म्हणून. तर मुलांना आनंद झाला. म्हटले अहो असं आम्हाला सांगतो. म्हटलं एकमेकाला सांगायचं नाही, फक्त मी प्रश्न विचारल्यावरच मला सांगायचं. मग मी आपले विचारत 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 त्यांना प्रत्येकाला, तर बऱ्याच मुलांनी सांगितलं मला पोलीस भरती व्हायचं आहे. बऱ्याच मुलांनी सांगितलं, म्हणजे आता कसं पॅड आहे ना बॉडी मेकिंगचं, म्हणजे जिमचं, आता सध्या जिम करतात मुलं किंवा आता अकॅडमीला जाणारी जी मुलं असतात पोलीस भरतीसाठी उतरणारी, तर त्या मुलांचं बघून या लहान मुलांना वाटतं. तर पोलीस भरती होण्याची बऱ्याच जणांनी स्वप्न सांगितलं. तर काही मुलांनी सांगितलं की मला मिलिटरीत भरती व्हायचं आहे. तर मुलींनी पण सांगितलं आम्हाला पण पोलीसमध्ये जायचं आहे, आम्हाला PSI व्हायचं आहे, आम्हाला वर्दी आवडते, टीचर ते टोपी बिपी घातलेली किती छान दिसतं, इनशर्ट करून पॅन्ट बेल्ट बेल्ट असं, म्हणजे त्यांनी त्यांच्या बालबुद्धीला जे पटेल, जे रुचेल, जे त्यांना समजतं तेवढं सांगितलं. मग मी म्हटलं का रे तुम्ही एवढे सगळे म्हणजे तुम्हाला सरकारी नोकरी करायची असं तसं सांगता, तर म्हटलं तुम्हाला कोणालाच असं वाटत नाही की मी शेती करावी, चांगला शेतकरी व्हावं? तर कसं असतं, परिसर कसा असेल, तिथली शेती कशी असेल, तिथलं वातावरण कसं असेल, ह्याच्यावरती मुलांचं मानसिकता राहते. तर कोणच बोललं नाही की मला शेतकरी व्हायचं आहे, मला शेती करायची, कोणच बोललं नाही. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्हाला नाही शेतकरी व्हायचं तर एका मुलाला म्हटलं इकडे रे, तुला का नाही वाटत की मी शेती करावी, शेतकरी व्हावं? तर त्या मुलानं जे उत्तर दिलं ते इतकं मार्मिक होतं. तो मुलगा म्हणाला, टीचर बघा आता माझे चुलते आहेत, ते सर्व्हिसला आहेत, मुंबईला असतात, म्हणजे त्याने त्याच्या भाषेत सांगितलं. तर तो म्हणाला की ते सर्व्हिसला आहेत, मुंबईत ते सर्व्हिस करतात, चांगल्या ठिकाणी चांगल्या कंपनीत ते सर्व्हिस करतात. तर त्यांची मुलं कशी पॉशमध्ये राहतात, चांगल्या शाळेत जातात, म्हणजे त्यांना चांगले कपडे असतात. आता घरी सुट्टीला कधी आमची काकी किंवा आमच्या दाद्या, म्हणजे दाद्या दिदी अशी आली तर ती एकदम मस्त असतात, अशी गोरी गोरी होऊन येतात, चांगली चांगली कपडे घालून येतात. आणि आम्ही असं, आम्हाला कसं आमचं सगळं हेच. आणि आता आमचा चाचा पण तिकडं असला, म्हणजे अंकल चाचा असं चुलत्याला ते म्हणायचे. तर ते आमचे पप्पा कसे दिसतात बघा, आमचे पप्पा एकदम असे त्यांचे कपडे साधी इस्त्री नसती, चुरगळलेली. आणि आमच्या चाच्याचे कपडे बघा, इस्त्रीचे कपडे, चांगली चप्पल असतात पायात, चांगले बूट वापरतात. आणि मग आमची आमची चुलती म्हणजे त्या चुलतीला काय बडी छोटी मम्मी, बडी मम्मी काय असेल ते, तर ते कसे ती कशी राहते. आमच्या मम्मीला तेवढ्या चांगल्या साड्या मिळत नाहीत. आमच्या मम्मीला ढोरं राखायला लागतात, शेण काढायला लागते, शेणी लावायला लागतात, शेणकुटं रचायला लागतात. आणि आमचा अभ्यास घेत नाही, काय नाही. आमची काकी आमच्या भावाचा, दिदीचा अभ्यास घेते. आणि ते त्यांच्या घरी आम्ही मुंबईला गेलो तर खूप चांगलं असतं, एकदम मस्त. ते इकडं आले की आम्हाला लय आवडते त्यांची चारचाकी गाडी त्यांची. नाहीतर मग आम्हाला आता टू व्हीलर इथे एक ठेवली त्यांनी, त्याच्यावरून आम्हाला नेतात, फिरवतात. मग मग आम्हाला असं वाटतं की आमच्या चाचीसारखी आमची मम्मी पाहिजे, आमच्या चाच्यासारखी आमची किंवा आमच्या बडी मम्मीसारखी किंवा आमच्या अंकलसारखी आमचा पप्पा पाहिजेत, आमची मम्मी पाहिजे. तर हे सगळं आम्हाला मिळणार नाही आम्ही शेतकरी झालो तर. आम्हाला परत त्याच गोष्टी करायला लागतात. तर मी म्हटलं बरोबर. आता तुम्हीच सांगा, ह्या गोष्टी ती मुलं सांगतायत त्या काही चुकीच्या नाहीत, त्या बरोबर आहेत. कारण त्या गोष्टी त्यांना मिळत नाहीत. शेतकऱ्याला सगळेजण राजा म्हणतात, कारण शेतीशिवाय पर्यायच नाही. शेती आहे म्हणून तर आपण सगळे जगतो. परंतु त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन हे राहणीमानावर पण डिपेंड राहतो. मुलांना उच्च शिक्षण मिळत नाही, हलाखीची परिस्थिती असते. एक मुलगा तर 12वी झाला आणि हुशार होता तो मुलगा, त्याला स्कॉलरशिप वगैरे मिळाली. तो त्यांच्या सरांच्याकडे गेला. तर सरांना म्हटला, सर मला आता पुढं शिकायचं म्हटलं तर माझ्याकडे पैसे नाहीत, कारण माझ्या चुलते चांगल्या सर्व्हिसला त्यांची मुलं शिकतात, मला ते सपोर्ट करतील, परंतु मला तो घ्यायचा नाही, कारण भांडणं होतात घरात. पण कळकळतीला येऊन तो हुशार मुलगा होता. तो सरांना म्हटला, सर 12 वर्ष मी तुमच्या हाताखाली शिकलो, तिथून पुढं अजून किती वर्ष मी शिकणार आहे ते देवालाच माहिती, माझ्या परिस्थितीवर राहील. परंतु 12 वर्षे शिकून जर मला 1 रुपया जर कमवता येत नसेल तर माझ्या शिक्षणाचा काय उपयोग आहे सांगा. म्हणजे ही मुलं तुलना करतात, ही काही चुकीची नाही, हे पण वास्तवच आहे. शेती ही गरजेची गोष्ट आहे, परंतु बदलत्या काळानुसार शेती ही बदलायला पाहिजे आणि शेतकऱ्याचं राहणीमान हे देखील बदलण्यासाठी शासनानं योग्य तो निर्णय घेतला पाहिजे. शेतकऱ्यांना योग्य तो शेतीमालाला भाव दिला पाहिजे. आणि असं आहे की निसर्गावर अवलंबून आहे शेती. जर कोरडवाहू शेती असेल तर काय पिकणार आणि कशा शेतकरी जगणार? तर त्यांच्या मुलांनाही स्वप्न पडणं हे स्वाभाविक गोष्ट आहे, कोणालाही पडणारच. आणि त्यांचं काही चुकीचं आहे असं मला वाटत नाही. त्यांनी देखील पुढं जाऊन शिकावं, चांगलं जीवन जगावं आणि शेती पण ते करू शकतात. नोकरी करत शेती करणारे अनेक लोक आहेत, परंतु शेतीला जी प्रतिष्ठा आहे ती प्रतिष्ठा आता घरातलीच त्यांच्या माणसं म्हणतात की शाळा शिक नाहीतर मग बस ढोरं राखत, शाळा शिक नाहीतर बघ मग बा कसा तुझा सकाळी उजळायला ढोरासनी वैरणीला पळतोय तसं तुला पळायला लागेल. असं हे वातावरण. आणि मग याच्यातून ती मुलं त्यांची मानसिकता बदलते आणि शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन देखील बदलतो. तर ह्याच्यापेक्षा तुमचे काही वेगळे विचार असतील तरी देखील तुम्ही सांगू शकता, ते शिकार्यारी असतील. आणि नक्कीच म्हणजे कुणाला काय वाटतं, कुणाला काय वाटतं, शेती ही आपल्या कंपल्सरी विषय आहे, परंतु शेतीकडे बघण्याचे इतक्या लहान वयात असा दृष्टिकोन असणं हे वास्तव पण आहे आणि थोडंसं घातक पण आहे. तर हे मला सुचलं आणि हे मी तुमच्यासमोर अभिव्यक्त केलं, तर कसं वाटलं ते जरूर सांगा.